जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम
मना वीट मानू नको रे बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. श्रीराम. वीट म्हणजे कंटाळा. तेच तेच ऐकून सांगूनही आपल्यामध्ये सुधारणा होत नाही असा या श्लोकाचा अर्थ आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही, त्यामुळेच वेळेचा सदुपयोग, चांगला उपयोग करायला हवा. त्यामुळे उगीच निरर्थक बोलण्यात, चर्चा करण्यात आपला वेळ वाया घालवू नको. तसंच आपल्याला कोणी काही बोललं तर त्याकडे सरळ दुर्लक्ष कर. उलट त्यातून आपली प्रगती कशी करता येईल हे बघ आणि तसे उत्तमोत्तम प्रयत्न कर. आपण खाण्यासाठी आंबा कापला, आतून तो किडका असेल तर आपण फेकून देतो ना. तसंच इतर लोकांनी आपल्याला नावे ठेवली तर दुर्लक्ष करायचं आणि आपलं लक्ष चांगल्या कामाकडे, एखाद्या खेळाकडे वळवायचं. कारण हा जो क्षण आहे, वेळ आहे, तो कायम राहत नाही. तो सतत बदलत असतो, पुढे पुढे जात असतो. म्हणूनच ramdas swami आपल्याला सांगतात, सुखाने आनंदाने हुरळून जाऊ नकोस आणि दुःखाने, अडचणीने, संकटाने खचून जाऊ नकोस. आता असं बघ, या परीक्षेत तुला ए ग्रेड मिळाली म्हणून हुरळून जाऊन पुढे अभ्यासच नाही केलास तर पुढच्या परीक्षेत चांगले मार्क मिळतील का? नाही ना. तसंच तू एखाद्या स्पर्धेत भाग घेतलास पण बक्षीस मिळालं नाही म्हणून रडत बसून चालेल का? ज्या मैत्रिणीला, मित्राला बक्षीस मिळालं त्याचा राग राग करून त्याच्याबद्दल मनात वाईट विचार आणून तुझी प्रगती होईल का? असा विचार कर. अशा वेळी तू जास्तीत जास्त चांगले प्रयत्न करायला हवेस, हो ना? काल काय झालं याची चिंता करण्यापेक्षा, वाईट वाटून घेण्यापेक्षा कालचं अपयश हीच संधी समजून प्रयत्न करायला हवेत. हा काळही जाईल, प्रयत्न सोडायचे नाहीत. छोटीशी मुंगी बघ, तोंडात साखरेचा दाणा घेऊन कितीदा पडते तरी परत परत प्रयत्न करून पोचतेच ना तिच्या घरात. तसंच आहे हे. आता बघ, रामायण महाभारत पाहिलंस ना? वनवासात पाठवलं म्हणून रामाने कैकेयीला नावं ठेवण्यात वेळ घालवला का? सीतेला रावणाने पळवून नेलं तर रामाने डोक्याला हात लावून न बसता प्रयत्नाने रावणवध करून सीतेला सोडवलं. महाभारतातही पांडवांवर किती संकटे आली तरीही त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. वनवासातही अनेक शस्त्रे अस्त्रे मिळवली आणि कौरवांचा पराभव केला. म्हणूनच ramdas swami मागे काय झालं आणि पुढे काय होईल ही व्यर्थ चिंता करण्यापेक्षा आता काय करायचे म्हणजे माझी प्रगती होईल हा विचार करा आणि तसं वागा असं आपल्याला सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम।